इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या थोर प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवाजी छत्रपती यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. प्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. रयतेचा राजा राजा शिवछत्रपती यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे असे होते. ते लहानपणापासूनच अत्यंत हुशार होते. त्यांना जिजाऊकडून उत्तम संस्कार मिळाले व त्यांचे वडील शहाजीराजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला व त्यांचे गुरु दादाजी कोंडदेवांकडून त्यांना युद्ध कौशल्य व नीतिशास्त्र शिकवले. ते लहानपणापासूनच जिद्दी असल्यामुळे त्यांनी लहानपणातच खूप खूप किल्ले जिंकले आहेत. अशा या महान व्यक्तीसाठी मी एक गीत गाते. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपुल्या आणि धड्या छातीवर, आपुल्या आणि धड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. जाता जाता एवढे सांगून जाते की राजा असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी ना झाला. राजा असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी ना झाला. गर्व त्याचा असे ह्या महाराष्ट्राला, एकची राजा शिवबा झाला, एकची तो राजा शिवबा झाला. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.